मुंबईमध्ये मस्जिद बंदर भागातील कोटक भवन या इमारतीची काल रात्री एक बाल्कनी कोसळली, ज्यामध्ये एकाचा मृत्यू तर दोन जण जखमी झालेत. मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव मुकेश असून तो अनेक वर्षांपासून तिथे चहाचा व्यवसाय करत होता. रात्री चहा संपल्यानंतर तो भांडी धुवत असताना ही बाल्कनी कोसळली आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. मुकेशचं नुकतंच लग्न झालं असून त्याची पत्नी सध्या गरोदर आहे. ही संपूर्ण घटना कधी झाली आणि नेमकं काय घडलं हे स्वतः प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी संकेत वरक यांनी.
मी सध्या मस्जिद बंदरला आहे. काल रात्री याच ठिकाणी या ही इमारत आहे कोटक भवन, याच इमारतीच्या इमारतीची जी दुसऱ्या मजल्यावरची जी बाल्कनी आहे ती कोसळली आणि माझ्या मागे तुम्ही पाहू शकता इथे ही खाली बाल्कनी कोसळली आणि इथे एका चहावाल्याचं दुकान होतं, मुकेश असं त्या व्यक्तीचं नाव, ज्याचं ज्याचा दुर्दैवी मृत्यू झाला खरं तर या अपघातामध्ये. आपल्यासोबत काही प्रत्यक्षदर्शी आहेत ज्यांनी ज्यावेळेला ज्यावेळेला ही इमारत ज्यावेळेला ही बाल्कनी पडली त्यावेळेला ही सर्व मंडळी इथे उपस्थित होती. हे सगळे प्रत्यक्षदर्शी, त्यांच्याशी आपण संवाद साधू, विचारू नेमकं काय घडलं. जब बाल्कनी पडली तेव्हा इथे तुम्ही होतात का?
हा, मी आमच्या मंडळाच्या ऑफिसमध्ये निघालो होतो साडेआठ साडेआठ नऊच्या टायमिंगमध्ये मी ऑफिसमध्ये निघत होतो. तेवढ्यात वरती जात असताना आमचा सहकारी नामदेव वांगडे आणि आम्ही हां हे जण आम्ही बसलो होतो इथे. तर मी म्हटलं मी वरून येतो, तो म्हटला थांबा मी चहा घेतो. तेवढ्यात त्याने जो चहावाला जो या गॅलरीच्या ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष त्याचा मृत्यू झाला, तर त्याला म्हटलं नाही मी येतो, माझं काम आहे. आणि तो निघून गेला. निघून गेला आणि तो तिकडे वळणार आणि मी आमच्या ऑफिसचा जिना चढणार, एवढ्यात वरून गॅलरीचे जसं सटर पडतं असा स्लॅब ढासळला आणि ढासळला आणि त्यात बघतोय तर म्हणजे डोळ्याची पापणी न लावता सर्व होत्याचं नव्हतं झालं.
बगल में था, पहचानी वाला था, हाँ, पहचानी वाला था। हाँ, वो लोग भी हम लोग साथ में चाय पानी पीते बैठते थे। अगर वो समझो कि वो बर्तन घिस रहा था, हम नहाने चला गया था। हाँ,
तो रोज कितने बजे बंद करता दुकान?
अब उसका कोई फिक्स नहीं रहता था, जब चाय खत्म हो जाता था तो बंद कर देता था। हाँ।
जो अँगल आपण ज्याला म्हणतो स्लॅबचा, तो पण अजून तसाच लटकलेला आहे. म्हणजे अजूनही ही इकडची जी परिस्थिती आहे ती धोकादायकच आहे. हा जर हा पण जर उद्या किंवा कधी खाली आला तर याच्यामुळे पण कोणाला तरी दुखापत होऊ शकते. त्याच्यामुळे एकंदरीतच या सगळ्या गोष्टी निदर्शनास आणून दिल्या पाहिजेत आणि अर्थात अशा घटना खरं तर होऊ नयेत. व्हिडिओ जर्नलिस्ट हर्षद स्वामी, संकेत वरक, news eighteen Lokmat, Mumbai.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी पंतप्रधानांच्या निवासस्थानी एनडीए खासदारांसाठी खास डिनरचं आयोजन केलं होतं. या डिनरमध्ये चारशे सत्तावीस एनडीए खासदार सहभागी झाले होते. या खासदारांनी पंतप्रधान मोदींसोबत जेवणाचा आनंद घेतला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्येक खासदाराच्या टेबलजवळ गेले, त्यांची विचारपूस केली आणि आग्रहानं जेवू देखील घातलं. सर्व एनडीए घटक पक्षांचे लोकसभा आणि राज्यसभा खासदार रात्रीच्या जेवणासाठी आले होते. प्रत्येक टेबलवर सहा ते आठ खासदार उपस्थित होते. तर एनडीए खासदारांच्या भोजन समारंभात प्रत्येक राज्यातील पदार्थांचा समावेश होता. काश्मीरी कहवा, बंगालच्या रसगुल्ल्यापासून पंजाबच्या मिस्सी रोटीपर्यंत खासदारांना प्रत्येक प्रदेशातील काही प्रकारचे पदार्थ वाढण्यात आले आणि वेगवेगळ्या राज्यातील खासदारांना एकमेकांना जाणून घेण्यासाठी आणि संवादाद्वारे एकमेकांबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी वेगवेगळ्या टेबल्सवर बसवण्यात आलं होतं. पाच ते सात खासदार आणि एक मंत्री एका टेबलवर बसले होते. असे सुमारे पंचावन्न टेबल्सची व्यवस्था करण्यात आली होती. पंतप्रधान मोदींसोबत त्यांच्या टेबलवर देवेगौडा, श्रीकांत शिंदे, सांभवी, रविशंकर प्रसाद आणि जगदंबिका पाल हे खासदार होते.